Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four news मध्ये आपले स्वागत आहे. हिंदू राष्ट्र सेना व समस्त हिंदू समाज आलूर यांच्याकडून हिंदू राष्ट्र घोषित करण्यासाठी आलूर तालुका उमरगा जिल्हा धाराशिव येथे रॅली काढण्यात आली. दिनांक एक एक दोन हजार तेवीस. राम जेवरे नूतन सरपंच, राजू मडिवाळ हिंदू सेना अध्यक्ष, महेश हविले हिंदू सेना राष्ट्रीय उपाध्यक्ष, मल्लीनाथ शंके उपाध्यक्ष हिंदू संकल्प सेना, मल्लीनाथ नारडे भाजपा अध्यक्ष, सतीश वाकडे शिवा संघटना कार्याध्यक्ष, गणेश लाटे, जगदीश पाटील, समर्थ जेवरे, समन सोमीनाथ, सिद्धाराम वाकडे, नीलू राठोड माजी उपसरपंच, सिद्धप्पा ब्याडीकुळे ग्रामपंचायत सदस्य, प्रशांत गुरव, दयानंद बिराजदार, सोमीनाथ जगशकरे, योगेश स्वामी, पोद्दार गणेश, नारायण इंगळे, शहाजी लोहार, कृष्णा राजापुरे, चणप्पा कुटकले, सोमीनाथ शंकर वाकडे, महादेव जेवरे, राजेंद्र काबडे, रेवणसिद्ध नांदुरे, अविनाश ओम शेट्टी, अंबादास पारडे, गोविंदसिंह राजपूत. Vishwa twenty four news चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हर हर महादेव, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, हर हर महादेव, हर हर महादेव, जय श्रीराम, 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 हर हर महादेव, हर हर महादेव, जय हिंदू, जय हिंदू राष्ट्र.
जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र, हर हर महादेव, या घोषणाचा उद्देश आज भारत बंद पुकारलेला आहे.
जय हिंदू राष्ट्र, हर हर महादेव.
पूर्ण भारतातून भारत बंद पुकारलेला आहे. त्या ठिकाणी सर्वांनी काय केलं, त्यांच्या हिशोबाप्रमाणे त्यांचं गाव बंद केलंय, गावातला व्यवहार बंद केलाय. पूर्ण भारतामध्ये फारशा ठिकाणी झालेला आहे. आपल्या इथं ते कुवत किंवा ते ताकद आपल्याकडे कमी आहे, आपले इच्छुक लोक कमी आहेत. त्याच्यासाठी जर सगळ्यांनी सगळ्यांनी मिळून सहकार्य केले असते तर आपणही गाव बंद ठेवता आलं असतं. तर पोलीस नियोजन वगैरे सर्व काही लावावं लागतंय. आलं नाही, कोणी सहकार्य केलं नाही म्हणून आज मी एवढं एक छोटासा विषय घेऊन आज एक रॅली म्हणून फक्त मारुतीच्या देवळापर्यंत दर्शन घेऊन यायचं एक संकल्प मी ठरवलेलं होतं. आणि मी म्हणजे काय, माझा अर्थ मी म्हणजे मी कुठला पुढारी नाही, मी कुठला नेता नाही, मी सांगितलं म्हणून गोळा झाला अशातला विषय नाही. आमच्या हिंदू राष्ट्रासाठी गरज आहे, हे प्रत्येक लोकांचं काम होतं. आज महिन्यापासून हे ॲडव्हर्टायझिंग चालू आहे. महिन्यापासून प्रत्येक व्हॉट्सअपवर, प्रत्येक मोबाईलवरती, प्रत्येक अँड्रॉइड मोबाईलवरती सगळ्यांना माहिती आहे.
असून सुद्धा याच्यामध्ये कोणी जास्त सहभागी होण्याचा प्रयत्न केला नाही किंवा याच्याबद्दल कोणी धडपड केला नाही. ते माझ्या एका डोक्यामध्ये बसलेलं होतं, तेवढ्यामुळे सगळ्यांना मी आमचे सिद्धू वगैरे इथे किती लोक जमलेत सगळ्यांना मी प्रत्यक्षात काही लोकांना भेटलो, पण काही लोकांना सांगितलो. आता परवा ते निर्वाणाला ऑनलाईन मिटिंगमध्ये जॉईन केलं, त्यांनी ते मिटिंग सुद्धा ऐकलं, त्यांना सुद्धा वाटलं की हे खरं आहे, याच्यासाठी आम्ही काहीतरी करायला पाहिजे. तरीही त्यांनी आज माझ्या टायमानुसार त्यांनी आले नाहीत, मला टाइम दिले नाहीत. तरी याच्या नंतर ना या विषयावरती प्रत्येक लोकांनी अग्रेसर राहावं, ह्या विषयावरती सगळ्यांनी अभ्यास करावा आणि हे महत्वाचा विषय आहे. आपल्या हिंदू राष्ट्रासाठी हा संकल्प झालेला आहे, त्यांनी पूर्ण मसुदा तयार केलेला आहे. फक्त आम्हाला गरज आहे, आम्हाला हे हिंदू राष्ट्र पाहिजे या मागणीसाठी, या हिंदू राष्ट्राच्या मागणीसाठी, या हिंदू राष्ट्राच्या संकल्पनेसाठी एवढ्या लोकांचा आमचा प्रतिसाद आहे म्हणून हे एक छोटीशी रॅली करून आम्हीही भारतामध्ये आमच्या गावचा एक संदेश पाठवून दिला की बाबा आमच्या गावातही इच्छुक लोक आहेत की हिंदू राष्ट्र निर्माण करा. या विषयामध्ये आमच्या एवढ्या लोकांचा प्रतिसाद होता हे आम्ही दर्शवलं आणि त्या आमच्या भारताच्या लेवलला, आमच्या संघटनेच्या लेवलला सगळीकडे पोच झालेला आहे. याच्या व्यतिरिक्त या संघटनेचा, या रॅलीचा कुठलाही उद्देश नव्हता, कुणा पक्षाचा नव्हता, कुणा धर्माचा नव्हता. फक्त पूर्ण सगळे धर्म आले, सगळीकडे मुस्लिम राष्ट्र घोषित झालेले आहे. आमचा भारत हिंदू राष्ट्र घोषित व्हावं यासाठी काही लोकांनी प्रयत्नशील आहेत. ते लोक हे हिंदू राष्ट्र घोषित करण्यासाठी धडपड करत आहेत. त्यांच्या मागे पाठबळ आणि त्यांच्या मागे आमचा सपोर्ट आहे किंवा आम्ही त्यांच्या मागे आहोत हे दाखवून देण्यासाठी एक रॅली केली. त्या रॅलीबद्दल सगळ्यांनी येऊन सहकार्य केल्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय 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 श्रीराम. अखंड हिंदू राष्ट्र, अखंड हिंदू राष्ट्र.
जय हिंदू राष्ट्र, जय हिंदू राष्ट्र, जय हिंदू राष्ट्र, जय हिंदू राष्ट्र, जय श्रीराम, जय श्रीराम, हर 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 जय श्रीराम, जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र, जय हिंदू राष्ट्र, जय श्रीराम, जय श्रीराम, हर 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 जय श्रीराम, जय जय श्रीराम, अखंड हिंदू राष्ट्र.
जय हिंदू राष्ट्र, जय हिंदू राष्ट्र, जय हिंदू राष्ट्र, जय श्रीराम, जय श्रीराम. महादेव, महादेव, महादेव. जय श्रीराम, जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र, जय हिंदू राष्ट्र, जय श्रीराम, जय श्रीराम. महादेव, महादेव, महादेव. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय.
हर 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 जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय
महादेव, महादेव, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम, श्रीराम जय जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम हर हर महादेव हर हर महादेव हिंदू राष्ट्र महादेव महादेव जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम महादेव हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम हर महादेव हर हर महादेव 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 जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय जय श्रीराम जय जय श्रीराम महादेव हर हर महादेव जय श्रीराम जय श्रीराम महादेव हर हर।
हर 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 जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम हर
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.